लाडक्या बहिणींनो खुशखबर खुशखबर खुशखबर. लाडक्या बहिणींची दिवाळी आता गोड होणार. मंत्रिमंडळ बैठकीत मुख्यमंत्र्यांनी घेतला मोठा निर्णय. महाराष्ट्र राज्यातील 2 कोटी 26 लाख लाडक्या बहिणींची दिवाळी आता आनंदाची होणार, कारण आत्ताच राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या माध्यमातून लाडक्या बहिणींसाठी सर्वात मोठा आणि आनंदाचा निर्णय घेण्यात आला आहे. त्यामुळे आज सकाळपासूनच लाडक्या बहिणीमध्ये अगदी आनंदाचे वातावरण पसरले आहे आणि तो आनंदाचा निर्णय म्हणजे दिवाळीच्या पहिल्या दिवशी म्हणजेच 18 ऑक्टोबर रोजी 10 भेटवस्तू लाडक्या बहिणींना देण्यात येणार. जर तुम्ही सुद्धा लाडकी बहीण योजनेचा लाभार्थी असाल तर तुम्हाला सुद्धा या 10 भेटवस्तू सरकारमार्फत मिळणार आहेत, कारण सरकारमार्फत प्रत्येक सणाला लाडक्या बहिणींना काहीतरी भेट देण्यात येत असते आणि दिवाळी हा तर महाराष्ट्रातील सर्वात महत्त्वाचा आणि मोठा सण आहे. या दिवाळीला सप्टेंबर आणि ऑक्टोबर महिन्याचे एकूण 3000 रुपये लाडक्या बहिणींना मिळणारच आहेत, परंतु या 10 वस्तू सुद्धा अगदी मोफत त्यांना मिळणार आहेत. तर आता 10 भेटवस्तू कोणकोणत्या आहेत आणि या वस्तू तुम्हाला कोणत्या ठिकाणी मिळणार आहेत, यासाठी पात्रता काय असणार आहे आणि त्यासाठी अर्ज तुम्हाला कुठे करावा लागणार आहे हे आज आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहून घेणार आहोत. त्यामुळे व्हिडिओ सर्वांनी शेवटपर्यंत नक्की पाहायचा आहे आणि जर तुम्ही आपल्या यूट्यूब चॅनलवर पहिल्यांदाच आले असाल तर चॅनलला सुद्धा सबस्क्राईब करून घ्यायचे आहे. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया व जाणून घेऊया सर्व संपूर्ण सविस्तर अशी माहिती. सरकारमार्फत दिवाळीमध्ये आनंदाचा शिधा वाटप केला जात होता, परंतु यावर्षी आनंदाच्या शिध्याचे वाटप होणार नाही अशी माहिती सूत्रांकडून मिळाली आहे. कारण दिवाळी जवळ येऊन सुद्धा या योजनेबाबत कोणत्याही हालचाली या ठिकाणी सरकारच्या दिसून येत नाहीत. परंतु काल झालेल्या मंत्रिमंडळाच्या बैठकीमध्ये लाडक्या बहिणींसाठी मात्र महत्त्वाचा निर्णय घेण्यात आला आहे. मागील वर्षी ज्या लोकांकडे पिवळं आणि केशरी रंगाचे रेशन कार्ड आहे त्या लोकांची दिवाळी गोड झाल्याचे दिसून आलं होतं, परंतु आता यावर्षी रेशन कार्ड धारकांना नव्हे तर लाडक्या बहिणींना भेटवस्तू देण्याचा निर्णय सरकारच्या माध्यमातून घेण्यात आला आहे. महाराष्ट्रभरातील सर्व महिलांमध्ये लाडकी बहीण योजना ही अतिशय लोकप्रिय ठरली आहे आणि विरोधकांमध्ये सुद्धा या योजनेविषयी वेळोवेळी चर्चा होताना सुद्धा दिसून येत आहे. महाराष्ट्रातील अतिशय महत्त्वाची योजना म्हणून लाडकी बहीण योजनेचा उल्लेख केलेला दिसून येतोय. त्यामुळे काही जरी झालं तरी सुद्धा ही योजना बंद होणार नाही असं राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी स्पष्ट केलंय. या उलट योजनेमध्ये ज्या काही त्रुटी आहेत, कमतरता आहेत, जसं की महिलांना वेळेवर हप्ते मिळत नाहीत, पात्र असून सुद्धा महिलांचा लाभ बंद झालेला आहे, अशा प्रकारच्या ज्या काही त्रुटी आहेत तर त्या दूर करण्यासाठी सरकार प्रयत्नशील आहे. लाडकी बहीण योजना सुरळीत पद्धतीने चालू राहण्यासाठी त्यामध्ये वेगवेगळे बदल सुद्धा केले जात आहेत, पण ही योजना महिलांसाठी कायम चालू राहणार आहे असं सरकारमार्फत स्पष्ट करण्यात आलंय. आता ज्या या लाडक्या बहिणी आहेत त्यांना दर महिन्याला 1500 रुपयांचा हप्ता तर मिळणारच आहे, पण आपले जे काही सणवार आहेत त्या सणांना आता सरकारमार्फत त्यांना भेटवस्तू सुद्धा देण्यात येणार आहेत. रक्षाबंधनला सरकारमार्फत डबल हप्ता देण्यात आला होता आणि आता दिवाळीच्या निमित्ताने 10 भेटवस्तू देण्याचा निर्णय सरकारने घेतलाय.
तर आता दिवाळीला लाडक्या बहिणींना ज्या काही भेटवस्तू मिळणार आहेत या 10 भेटवस्तू कोणत्या आहेत, तसेच सरकारने या भेटवस्तू मिळवण्यासाठी पात्रता काय ठेवली आहे हे आपण लगेचच पाहून घेणार आहोत. सरकारमार्फत या ज्या काही 10 भेटवस्तू देण्यात येणार आहेत या सर्वच महिलांना देणे शक्य नाही. या भेटवस्तू देण्यासाठी सरकारने काही नियम व अटी सुद्धा लागू केलेल्या आहेत. तर त्या अटी नेमक्या कोणत्या आहेत हे आपण या ठिकाणी सविस्तर पद्धतीने जाणून घेणार आहोत. कारण तुम्ही सरकारच्या या नियमामध्ये आणि अटीमध्ये जर बसत असाल तरच तुम्हाला दिवाळीला या भेटवस्तू मिळणार आहेत. सरकारच्या माध्यमातून या ज्या काही भेटवस्तू वाटप होणार आहेत तर त्या अगदी मोफत देण्यात येणार आहेत. त्यासाठी तुम्हाला कोणतीही रक्कम सुद्धा भरायची गरज नाही. आता या ज्या काही सर्व वस्तू आहेत तर त्या अगदी जीवनावश्यक वस्तू आहेत, त्यामुळे सर्व लाडक्या बहिणींना त्या उपयोगी पडणार आहेत. अगदी व्यवस्थित विचार करून या वस्तूंची निवड करण्यात आली आहे. या ज्या काही 10 वस्तू असणार आहेत तर त्या सरासरी 5000 रुपये किमतीच्या असणार आहेत. सरकारच्या माध्यमातून सप्टेंबर महिन्याचे 1500 रुपये, ऑक्टोबर महिन्याचे 1500 रुपये असे दोन्ही मिळून 3000 रुपये आणि ह्या ज्या काही वस्तू आहेत याची किंमत 5000 रुपये, म्हणजेच दिवाळीमध्ये लाडक्या बहिणींना एकूण 8000 रुपयांचा लाभ या ठिकाणी देण्यात येणार आहे. त्यामुळे लाडक्या बहिणी अतिशय खुश झाल्याचं या ठिकाणी पाहायला मिळतंय. सरकारच्या या निर्णयामुळे सगळीकडे आनंदाचे वातावरण पसरले आहे. दिवाळीची भेटवस्तू मिळवण्यासाठी लाडक्या बहिणींची प्रतीक्षा अखेर संपली आहे आणि येत्या काही दिवसात म्हणजेच 20 तारखेपर्यंत सर्व लाडक्या बहिणींना या वस्तू मिळणार आहेत. तर कोणत्या लाडक्या बहिणींना या भेटवस्तू मिळणार आहेत ते सुद्धा आपण या ठिकाणी जाणून घेणार आहोत. ज्या लाडक्या बहिणी या योजनेसाठी पात्र आहेत म्हणजेच सरकारने लाडकी बहीण योजनेसाठी ज्या काही अटी आणि नियम सांगितले होते त्या नियमांची पूर्तता ज्या महिला करतात, सर्व नियमामध्ये ज्या महिला बसतात त्या महिलांना दिवाळीची जी काही भेटवस्तू आहे तर ती देण्यात येणार आहे. तसंच दुसरी जी काही महत्त्वाची गोष्ट आहे ती म्हणजे ज्या लाडक्या बहिणींना आतापर्यंत सर्व हप्त्याचा लाभ मिळाला आहे आता त्या लाडक्या बहिणी या ठिकाणी खुश होणार आहेत, कारण त्यांच्या लाडक्या भावाकडून त्यांना दिवाळीचे गिफ्ट या ठिकाणी दिलं जाणार आहे. या ज्या काही 10 भेटवस्तू आहेत तर त्या अतिशय विचारपूर्वक आणि सर्वांना उपयोगी पडतील अशा असणार आहेत. तर या ज्या काही 10 वस्तू आहेत तर त्या कोणत्या आहेत ते सुद्धा आपण या ठिकाणी अगदी 2 मिनिटांमध्ये पाहून घेऊयात. या वस्तू मिळाल्याच्या नंतर सर्व लाडक्या बहिणींची दिवाळी आता गोड होणार. दिवाळीमध्ये कोणतीच लाडकी बहीण उपाशी राहणार नाही याची काळजी सरकारच्या माध्यमातून घेण्यात आली आहे. काही महिला लाभार्थी अशा सुद्धा आहेत की सण असून सुद्धा त्यांच्या घरामध्ये पुरेसं अन्न शिजत नसतं. अशा महिलांना या गोष्टीचा खूप मोठा फायदा या ठिकाणी होणार आहे. काही जीवनावश्यक वस्तू अशा आहेत की त्यांच्या किमती जास्त असल्याने काही लोक ते खरेदी सुद्धा करू शकत नाहीत. त्यांच्यासाठी अतिशय आनंदाची बातमी आली आहे. मागील वर्षी दिवाळीमध्ये सरकारच्या माध्यमातून आनंदाचा शिधा वाटप करण्यात आलेला होता. त्यामध्ये दिवाळीच्या सणानिमित्त गरीब आणि गरजूंना मोफत किंवा अत्यंत कमी दरामध्ये अन्नधान्य मिळत होतं.
ज्या लोकांकडे पिवळं किंवा केशरी रंगाचे रेशन कार्ड आहे या लोकांना हा आनंदाचा शिधा मिळत होता. जवळच्या रेशनच्या दुकानामध्ये दिवाळीपूर्वी काही दिवसामध्ये या शिध्याचे वाटप सुद्धा करण्यात आले होते. सरकारमार्फत जो आनंदाचा शिधा वाटप होत होता त्यामध्ये 1 किलो रवा, 1 किलो साखर, 1 किलो तेल, 1 किलो चणा डाळ या वस्तूंसोबतच काही ठिकाणी मसाले किंवा मिठाईचं पाकिट सुद्धा दिलं गेलं होतं. तर मिळणारे धान्य म्हणजेच गहू आणि तांदूळ तर होतेच, पण या वस्तू सुद्धा त्यांना मिळाल्या होत्या. दिवाळीच्या निमित्ताने सरकारमार्फत काही वस्तू मोफत दिल्या गेल्या होत्या आणि काही वस्तू अतिशय कमी किमतीमध्ये सर्वांना देण्यात आल्या होत्या. अशा पद्धतीने मागील वर्षी सर्वांची दिवाळी गोड झाली होती, मात्र यावर्षी लाडक्या बहिणींची दिवाळी गोड करण्यासाठी सरकार प्रयत्नशील आहे. आताच महाराष्ट्राचे अन्न व नागरी पुरवठा मंत्री छगन भुजबळ यांनी म्हटलं आहे की यावर्षी आनंदाचा शिधा जो काय आहे तर तो या ठिकाणी देण्यात येणार नाही. आनंदाचा शिधा वाटप योजनेसाठी विरोध असल्याने आणि तसंच निधी उपलब्ध नसल्याने रेशन कार्डवर जो काय आनंदाचा शिधा मिळत होता तर तो यंदा मिळणार नाही, कारण हा जो काही निधी आहे तर तो लाडकी बहीण योजनेकडे वळवण्यात आलेला आहे. यावर्षी लाडकी बहीण योजनेच्या लाभार्थ्यांना याचा लाभ मिळणार आहे. लाडक्या बहिणींना सप्टेंबरचे 1500 रुपये आणि ऑक्टोबर महिन्याचे 1500 रुपये असे एकूण 3000 रुपये दिवाळीच्या अगोदर मिळणार आहेत. तसेच दिवाळीच्या निमित्ताने 10 भेटवस्तू सुद्धा देण्यात येणार आहेत. काल झालेल्या बैठकीमध्ये या विषयावर चर्चा झाल्याच्या नंतर या योजनेसाठी विरोध होताना दिसून आलाय, पण 99% विरोध असताना देखील 1% आशा सुद्धा आहेत. त्यामुळे सर्व लाडक्या भगिनींना दिवाळीच्या निमित्ताने 10 वस्तू दिवाळीला मिळणार आहे अशा पद्धतीची माहिती सूत्रांकडून देण्यात आली आहे. त्यामुळे यामध्ये थोडीशी अडचण सुद्धा येऊ शकते, परंतु लाडक्या बहिणींची दिवाळी आनंदाची करण्यासाठी सरकार नक्की प्रयत्न करेल असा विश्वास सरकारच्या माध्यमातून या ठिकाणी देण्यात आला आहे. मित्रांनो, तुम्हाला जर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा. तसेच आपल्या यूट्यूब चॅनलवर जर तुम्ही पहिल्यांदाच आले असाल, नवीन आले असाल तर आपल्या यूट्यूब चॅनलला सुद्धा सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. धन्यवाद.